मी स्वतः ओबीसी असलो तरी मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका जितेंद्र आव्हाडांनी मांडलेली आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न मुद्दाम पेटवत ठेवण्यात आलाय असंही jitendra awhad यांनी म्हटलेलं आहे. मराठा आरक्षण प्रश्नामध्ये केंद्र सरकारनं लक्ष घालायला हवंय असं आव्हाडांनी म्हटलेलं आहे. राज्यातल्या वजनदार नेत्यांनी दिल्लीमध्ये प्रयत्न करावेत असंही आव्हाड म्हणतायत. राज्य सरकारच्या हातामध्ये काहीही राहिलेलं नाहीये अशी भूमिका jitendra awhad यांनी मांडलेली आहे. jitendra awhad शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार यांनी आपली भूमिका मांडली आहे.
आंदोलनाला परवानगी तर पाच पर्यंत दिले, मात्र आमरण उपोषण चालू केले जरांगे पाटलांनी.
नाही, मी या उपराष्ट्रपती पदाच्या ह्याच्यात होतो, त्यामुळे मला तिथे काय झालं याची काही कल्पना नाही, त्यामुळे मी याच्यावर काही बोलणार सारखं म्हणजे मला माहितीच नाही काय झालंय.
सरकार अपयशी ठरलं असं वाटतं एकंदरीत.
सरकारने ते येणार आहेत हे माहिती होतं, त्यांच्याशी आधीच चर्चा करायला पाहिजे होती, आधीच शिष्टमंडळ पाठवायला पाहिजे होती. आता आम्ही आतमध्ये बसले असताना काहीतरी चार वाजता शिष्टमंडळ भेटणार असं काहीतरी सांग, तर हे आधीच करायला पाहिजे होतं. आणि बीजेपीने ते छोटे समाज स्वतःच्याकडे वळवून घेतले. गुजरातमध्ये पाटीदार आंदोलन पेटवलं, सगळे छोटे समाज घाबरवून सोडले, ते सगळे छोटे समाज स्वतःच्याकडे वळवून घेतले. इथे सुद्धा त्यांचा तोच प्रयत्न आहे, मराठा आंदोलन पेटवायचं, बाकीच्या ओबीसींना घाबरायचं आणि आपलं राजकीय स्वार्थासाठी उभा महाराष्ट्र जळतोय हे मात्र कोणाच्या लक्षात येत नाही आणि मला त्याचा खेद आहे. मी स्वतः ओबीसी आहे, मी वंजारी आहे, माझं स्पष्ट मत आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, पण हे देत असताना हे आरक्षण देण्याचं काम हे केंद्राने करायचं, कारण का पन्नास टक्क्याचा लावलेल्या मर्यादा हे काढण्याचं काम फक्त केंद्र करू शकतो. त्या केंद्रात जाऊन राज्य मंत्रिमंडळातले जेवढे वजनदार मंत्री आहेत त्यांनी सगळ्यांनी जाऊन मोदी साहेबांकडे जाऊन बसायला पाहिजे आणि हा जो कॅप आहे तो काढल्याशिवाय हे काही तिढा सुटणार नाही. आणि हा मुद्दामून पेटवत ठेवलेला विषय आहे, कारण का राजकारण आहे.